अमेरिका इराणवर मोठा हल्ला करण्याच्या तयारीत आहे, त्यामुळे तिसऱ्या महायुद्धाची ही ठिणगी नेमकी कधी पडणार?
पिझ्झा इंडेक्सचा इराणवरील हल्ल्याशी काय संबंध आहे, पाहुयात या स्पेशल रिपोर्टमधून.
तिसऱ्या महायुद्धाची ठिणगी पडणार? इराणवर होणार विध्वंसक हल्ला? पिझ्झा इंडेक्स देतोय युद्धाचे संकेत. अमेरिकेनं आपलं सर्वात शक्तिशाली नौदल आणि हवाई दल हाय अलर्टवर ठेवलंय. तर इराणच्या सीमेवर सुरू असलेल्या हालचालींवरून संपूर्ण जगाची धडधड वाढली आहे. अशातच अमेरिका इराणवर मोठा हल्ला करण्याच्या तयारीत असल्याची शक्यता आहे. इराणवरील अमेरिकेच्या हल्ल्याशी संबंधित कोणते संकेत समोर आलेत पाहूयात. जेव्हा अमेरिकेच्या संरक्षण मंत्रालय पेंटागॉनच्या आसपासच्या पिझ्झा स्टोअर्समध्ये पिझ्झाच्या ऑर्डर्स वाढतात तेव्हा मोठी लष्करी कारवाई होण्याची शक्यता असते. जून 2025 मध्ये अमेरिकेनं इराणवर हल्ला केला तेव्हा पिझ्झा इंडेक्समध्येही मोठी वाढ झाली. आताही पेंटागॉनमधील पिझ्झा इंडेक्समध्ये वाढ झाली आहे. तर दुसरा संकेत म्हणजे इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू हे इस्रायली हवाई हद्दीतून बाहेर पडले. 13 जून 2025 लाही इस्रायल आणि अमेरिकेनं इराणच्या अण्वस्त्र ठिकाणांवर हल्ला केला होता. तेव्हाही नेतन्याहूंचं विमान इस्रायल बाहेर गेलं होतं. त्यानंतर तिसरा संकेत म्हणजे जेव्हा मोठ्या युद्धाचा धोका असतो तेव्हा पुरवठा साखळी विस्कळीत होते. आताही हाच धोका ओळखून जगभरातील देश धान्य साठा करतायत. दरम्यान अमेरिकेचे कोणतंही विमानवाहू जहाज मध्य पूर्वेत उपस्थित नाही. अशा परिस्थितीत इराणवर हल्ला करण्यासाठी त्यांना इतर देशांच्या हवाई तळांचा वापर करावा लागेल. त्यामुळे अमेरिका इराणवर हल्ला करेल का, युद्ध होईल की नाही हे काळच सांगेल. पण इतिहासाची पानं उलटली तर हे पिझ्झा इंडेक्स पासून ते अन्न साठ्याचे तिन्ही संकेत खोटे ठरलेले नाहीत. त्यामुळे 2025 मध्ये इस्रायलनं केलेल्या हल्ल्यानंतर आता पुन्हा 2026 मध्ये इराणवर मोठ्या लष्करी कारवाईची टांगती तलवार आहे. Bureau report, Saam TV news.